हाय, कशा आहात सगळे? मस्त ना? तर आज आहे 16 ऑगस्ट. आता चाललो आहे कामाला. दहीहंडी आहे खरं म्हणजे, सुट्टी पाहिजे होती पूर्ण, पण नाही भेटली. सो आता चाललो आहे कामाला. सकाळच्या वाजल्यात 7:45. तर आता निघालो आहे. तर आता जाता जाता बघू. पण आज दहीहंडी आहे तर बोललो ब्लॉग बनवूया. आपल्याला जाता येणार ना, पण डेली ब्लॉग बनवायला काय हरकत आहे, बरोबर ना? निघालो आता मी. तर कशा आहात सगळे? सकाळची स्थिती आहे, पाणी भरलं पूर्ण पावसामुळे स्टेशनच्या आत. हे बघा. गाड्या लेट आहेत आज 10 मिनटं. 8:14ची गाडी अजून आली नाही आहे आणि 8:24 झाल्यात. कधी येईल गाडी, कधी निघू? गर्दी बघा किती आहे. ट्रेनमध्ये प्रॉब्लेम झाला आहे, कधीपासून झाला. आम्ही एका जागेवर उभे आहे गोवंडी स्टेशनच्या पाठी. लोक आता उतरून चालले आहेत.
असणार आहे.
पाण्यातून गाडी, पाण्यातून पाणी साचलं इथं पूर्ण.
गटारचंच पाणी.
टिळक नगरच्या इथून हे पूर्ण भरलं का पटरी.
हे जे पंप आहेत ना इकडे पण भरलाय तो बघा तिकडे.
बघा.
बिल्डिंगच्या मध्ये पुरा समुद्र भरलाय. गाडी जाणार.
तो बघा पूर्ण आतमध्ये भरलं.
बघा बाहेर. झोपा नाही वाटत 2 तास.
मेट्रोमध्ये आलं बघा, भेटते का. सकाळी 7:45ला घर सोडलंय, आता वाजले 10:15, तरी अजून घाटकोपरलाच आहे. आता मेट्रो पकडतो आणि इथून पुढे साकीनाक्याला जाणार. तर चला मेट्रो पकडू. पळतात बघा लोक. आज तरी गर्दी कमी आहे, आज चिकार गर्दी असते प्रमाणाच्या बाहेर.
आता निघालो ऑफिसमधून, बघूया किती वाजेपर्यंत घरी पोहोचतो, कारण की सकाळी तर ट्रेनचा इश्यू होता. आता संध्याकाळ 7, 7:15 झाले, आता निघतो. बघूया. पाणी भरलंय थोडं थोडं, इकडे चाललंय थोडं थोडं. आज एवढी गर्दी आहे, ट्रॅफिक तर नाही सध्या. बघूया, चला भेटूया पुढे जाऊन. इकडे साकीनाका मेट्रो स्टेशन आहे आणि इकडे सरळ चांदिवलीला जातात. आता आपण तिकडे जायची गरज ना, आपल्याला जायचं साकीनाका. रस्ता क्रॉस करू आधी. झालं, आलो, रस्ता क्रॉस केलेला आहे. तर ही मेट्रोत ना घाटकोपरला जायचं. पब्लिक कशी उतरते बघा, धडाधड. आज तरी गर्दी कमी आहे. आता ट्रेन आली, ट्रेन पकडायची, कुर्ल्याला उतरायचं. कुर्ल्याला जायचं तर आता ही ट्रेन पकडायची. स्टेशनला पोहोचलो मी. आता बघू, कारण की इथून अजून गाडी नाही आली. 7:55ची लावली आहे गाडी, ती आली की पकडायची आणि जायचं. आली वाटतं, नाही आली. सो चला आपण गाडी पकडूया. खूप दिवसाने अशी ट्रेन, खाली ट्रेन बघितले, ते पण 9 वाजता. 9 वाजले, खाली ट्रेन आहे पूर्ण. आज बसून आलोय का तर गोकुळाष्टमी, दहीहंडी आहे, म्हटलं सॅटर्डे आहे, त्यामुळे आता आपण चाललो. आता ट्रेनमध्ये बसायला भेटलं, विंडो सीट आहे. चला.
आमच्या नवीन पनवेल शहर मंडळाचे अध्यक्ष दशरथ म्हात्रे यांच्याकडून 6 थरासाठी 5,000 रुपये, 6 थरासाठी बक्षीस द्यावे लागले.
तर आजची व्हिडिओ इथं संपवण्यापूर्वी आज कोकण नगर आणि जय जवान गोविंदा पथक यांनी 10-10 थर लावले दोघांनी पण, तर त्यांना सगळ्यांना कॉंग्रॅच्युलेशन्स करतो आणि आजचा ब्लॉग इथेच संपवतो. चला भेटूया पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये उद्या नवीन काहीतरी घेऊन. Bye bye.